लोककलेच्या नभी लोककलेच्या नभी एक चमकून गेला तारा, हजारो चांदण्यात तो चमकत होता सारा. संगीत रत्न दत्ता महाडिक हा कोहिनूर हिरा, अण्णा म्हणती त्यांना हा महाराष्ट्र सारा. होणार नाही पुन्हा या जगी संगीत रत्न खरा. नाव मोठं तरी भन्नाट करी सोंगाड्या, नाव मोठं तरी भन्नाट करी सोंगाड्या, गाण्यातून सांगे लोकांना फॅशनच्या खोड्या. अण्णांच्या एंट्रीला पब्लिकच्या उड्यावर उड्या, जाणिल्या होत्या त्यांनी पब्लिकच्या नाड्या. टाळ्या शिट्ट्या आणि फेटा उडवी म्हातारा, होणार नाही पुन्हा या जगी संगीत रत्न खरा. जीवापाड जपले सारी त्यांनी गुणी कलावंत, जीवापाड जपले सारे त्यांनी गुणी कलावंत. पुन्हा दिली शेती पुन्हा असे मदतीचा हात, दिला घासातला घास शेवटच्या क्षणापर्यंत. दिल्या घेतल्याची कधी केली नाही मोज जात, छोटा मोठा कलाकार असे अण्णांना प्यारा. होणार नाही पुन्हा या जगी संगीत रत्न खरा. चंद्रकांत खलनायक, चंद्रकांत खलनायक गुलाब मामांचा जोक, अण्णा कधी मारून जाई गेनबाची अशी मेक. निवृत्ती गेन भाऊ सोबतीला एकापेक्षा एक गायक, वगनाट्य लिहिली सुरेश भाऊ काळेंनी अनेक. विष्णू चासकर सोबत असे विनोदी फकीरा, होणार नाही पुन्हा या जगी संगीत रत्न खरा. कलेसाठी जगणे हे त्यांचे थोरपण, महाराष्ट्र राज्य पुरस्काराने झाला मोठा सन्मान. तमाशा सृष्टीचे अनमोल असे हे रत्न, त्यांनी वाढविला लोककलेचा बहुमान. सुहास संजयने जपला हा वारसा खरा, होणार नाही पुन्हा या जगी संगीत रत्न खरा.
अठ्ठ्याण्णव नव्वद
आले किती गेले किती तमाशाचे फळ, आले किती गेले किती तमाशाचे फळ, लाखो रसिकांना खरी अण्णांचीच आवड. अण्णांना होती समाजकार्याची आवड, कलेसाठी केली नाही कधी त्यांनी तडजोड.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकावन्न नव्वद तीस माझा व्हॉट्सअप आहे.
अण्णा माणसातला माणूस होता खरा, होणार नाही पुन्हा या जगी संगीत रत्न खरा.
हा लक्ष द्या ना पोरांना खायला प्यायला
हे असंच चालायचं माझी गेली मैना, लंगड मारतो पगड तुझी दुनिया दिवाणी.
पाठवा. अं, हे हे तुम्ही जाऊ नका देऊ. गेले ते अण्णा भुजबळ ते म्हणले मला पाठवा त्यांना हे तुमच्याकडे राहू दे.
आजही आठवतात अण्णांचीच सारी गाणी. अण्णांची आठवण येते रसिकांना क्षणोक्षणी.
तुमचा नंबर सांगा मला. तुम्ही
तमाशाशिवाय शोभा, तमाशाशिवाय शोभा येत नाही यात्रा, होणार नाही पुन्हा या जगी संगीत रत्न खरा. नमोबुद्धाय, जय भीम, जय शिवराय.
मला फोन करा तुम्ही.
खूप सुंदर.
नाही, याच्यावर करा, तो दुसरा मोबाईल आहे.
हे गाणं ऐकल्यानंतर आता काही नाही, शांत आहे जरा थोडस.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
आपण सांगतेकडे जातोय. सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. दोन मिनिट, दोन मिनिट. सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. आता सांगताय एक गाणं होणार आहे भैरवी.
सचिन सर.
हे जे गीत आता गुंड साहेबांनी आणि कविवर्य शब्दस्वरा मंगरुळकर यांनी कविता गायली, मला सकाळी बाळासाहेबांनी केलेल्या भाषणाची आठवण झाली आणि रामदास गुंड साहेबांनीही सांगितलं, अण्णांची कॉपी करणारे अनेक येतील, परंतु संगीतरत्न अण्णा दत्ता महाडिक अण्णा होणार नाही.
आठ आणि चौतीस.
अण्णा म्हणून कॉपी पण होईल, पण संगीतरत्न दत्ता महाडिक अण्णा होणार नाही. कारण की या मातीत जे पेरलं ना.